मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायचे, पोलिसांना बाजूला ठेवायचं, एसपीना नाही विचारायचं, स्वतः मंत्री म्हणून जायचं, मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायच्या. आणि त्यांचं दुर्दैव असं आहे की त्या कणकवलीतल्या मटक्या अड्ड्यावर धाडी मारून धाड टाकली पालकमंत्र्यांनी आणि त्याला सांगावं लागलं, माहिती आहे का मी कोण आहे तो, पालकमंत्री कोण आहे तो? अरे ते म्हणतात आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत. एक जण सुद्धा उठला नाही रिस्पेक्ट म्हणून, त्या पालकमंत्र्याचा रिस्पेक्ट म्हणून एकही उठला नाही. ही तुमची लायकी म्हणत नाही, ही तुमची प्रतिष्ठा कणकवलीकरांनी दाखवून दिलेली आहे. मग चाललेला तुम्हाला ड्रग्सचा व्यापार चालतो आज संपूर्ण दोडामार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत, ह्या सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जो ड्रग्स सप्लाय होतो, गोवा बनावटीची दारू सप्लाय होते, गावागावामध्ये दारूचे अड्डे तयार झालेत ना, आणि संसार उद्ध्वस्त जे होत आहेत ना, ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही? दिसूनही तुमचा हप्ता दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे झाक करताय. केवळ आणि केवळ सिंधुदुर्गाचं दुर्दैव म्हणून एकाच घरामध्ये दोन्ही आमदार, एक खासदार, पालकमंत्री पद आलं. आणि मी भगवंताकडे उपरलकर देवाकडे प्रार्थना करतो, बाबांनो, ह्या दोन्ही पोरांच्या भांडणामध्ये नारायण राणे साहेबांची प्रकृती बिघडू नये, त्यांना चांगलं आरोग्य लाभो. कारण सध्या त्यांना एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय, बीपी वाढतंय, शुगर वाढतंय. का? ही पोरं वात्रट, एकाचं तोंड इकडे, एकाचं तोंड तिकडे, आणि आता दोघे एकमेकाच्या उरावर बसायला निघाले. दोन्ही पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं कपट कारस्थान जर नितेश राणे आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासीय ठामपणे यांच्या पुढे उभा राहील, विरोधात उभा राहील आणि सांगेल आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडलिक होण्यासाठी देणार नाही.